सो माझ्या मॅट्रिक्युलेशनच्या सर्टिफिकेटवर खेडकर पूजा दिलीपराव असं नाव आहे. सो UPSCचा फॉर्म भरताना it was compulsory की मी ते नाव वापरावं, की मी लिगली नाव चेंज केलं आहे, असं नाही की मी वापरायला लागले. गॅझेट नोटिफिकेशनमध्ये पब्लिश करून मी माझ्या आईंचं नाव माझ्या नावामध्ये लावलेलं आहे. 17 मार्च 2021ला UPSCकडून मला मेल आला की you can use your name as per gazette notification.
सध्या तुमची ओळख करून देत असताना पूजा खेडकर हे नाव उच्चारलं. परीक्षेत तुम्ही हेच नाव लावलं की कुठलं वेगळं नाव लावलं होतं?
नावाबद्दल तर मी बोलेलच, पण त्याआधी तुम्ही माजी IAS म्हणाला, पण माझा अजून न्यायालयीन लढा सुरू आहे, अजून मॅटर सबज्युडिस आहे, त्याच्यामुळे माजी की आजी हे अजून ठरायचं आहे. दुसरं, तुम्ही जे नावाबद्दल मला विचारलं, माझं नाव पहिल्यापासूनच पूजा खेडकर होतं, आहे आणि होपफुली राहील. सो मी कुठल्याही नावामध्ये काहीही माझ्या बदल केलेला नाही आहे. फक्त मी 2014ला, मच बिफोर ऑल दिस, माझ्या आईंचं नाव माझ्या नावामध्ये ॲड केलं होतं. राहिला प्रश्न UPSCमध्ये ते नाव वापरण्याचा, तर UPSCच्या फॉर्ममध्ये एक स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन आहे की name as per matriculation certificate. माझं मॅट्रिक्युलेशन 2004 2005ला झालेलं आहे. सो माझ्या मॅट्रिक्युलेशनच्या सर्टिफिकेटवर खेडकर पूजा दिलीपराव असं नाव आहे. सो UPSCचा फॉर्म भरताना it was compulsory की मी ते नाव वापरावं. अनेक वेळा मी प्रयत्न केला की माझं जे गॅझेट नोटिफिकेशनमध्ये नाव आहे, म्हणजे तेही सांगायचं मला की मी लिगली नाव चेंज केलं आहे, असं नाही की मी वापरायला लागले. गॅझेट नोटिफिकेशनमध्ये पब्लिश करून मी माझ्या आईंचं नाव माझ्या नावामध्ये लावलेलं आहे. त्यानंतर मी बऱ्याच वेळा प्रयत्न केला की UPSCला कॉन्टॅक्ट करायचा, हे करायचा की मला माझं गॅझेटमधलं नाव वापरू द्यात. 2017ला सुद्धा मी UPSCला मेल पाठवला होता की मला I don't want to use my name as per matriculation, I want to use my name which is in the gazette. However, त्यांचा काही रिप्लाय आला नाही. But I continued this because माझं जे नाव सर्व्हिसमध्ये राहणार होतं ते परमनंट रेकॉर्ड होता. सो माझी धडपड चालू होती की काही करून माझ्या आईंचं नाव लावलेलं जे नाव आहे ते त्याच्यामध्ये परमनंट राहावं.
ते परमनंट राहावं.
त्याच्यामध्ये एक थोडासा इमोशनल पण हे होता, कारण आईंचं नाव लावलं होतं. सो ती गोष्ट असल्यामुळे मी तो प्रयत्न करत होते.
17 March 2021ला UPSCकडून मला मेल आला की you can use your name as per gazette notification. 16 मार्चला, 15 मार्चला मी त्यांना मेल केला होता की please, I want to write this exam, and fortunately UPSC gave me the permission की तुम्ही ते वापरा, असं त्यांचा मला मेल आला होता. त्यांचा मेल आल्यानंतर मी फॉर्म भरला आणि मग त्याच्यामध्ये पूजा मनोरमा दिलीप खेडकर असं मी नाव लावलं. त्याच्यामुळे हे जे काय आरोप आहेत की नाव बदललं वगैरे, मला नाही वाटत की आपल्या नावामध्ये आईचं नाव लावणं हे काही चुकीचं आहे किंवा नाव बदलणं आहे.
पण
इवन आपले ऑनरेबल CM, deputy CM सगळ्यांनी आपल्या नावामध्ये आईंचं नाव लावलं. मला वाटतं ती गर्वाची गोष्ट आहे, ती अशी काही गोष्ट नाही की लपवण्याची आणि नाव बदलण्याचं, असं काहीच नाही आहे.
पण तुम्ही नाव बदलून अटेम्प्ट जास्त देण्यासाठी तसं केलं होतं असा आरोप होतोय.
पण मग मी UPSCला का इन्फॉर्म केलं असतं? जर माझं इंटेन्शन एवढंच हे होतं तर मी मग आईचं तरी नाव कशाला लावलं असतं? मी पूजाचं पल्लवी केलं असतं, अजून काहीतरी केलं. जर मला इवेडच करायची होती सिस्टीम तर मी अजून थॉटफुली इवेड केली असती ना.
बरं, नाव बदलून अटेम्प्ट देता येतात का UPSCचे? आता तुम्ही अनेक अटेम्प्ट दिलेले आहेत.
नाव बदलून अटेम्प्टचा इथे प्रश्नच नाही आहे. तुम्ही UPSCचे अटेम्प्ट देऊ शकता. तुम्ही तुमचं नाव UPSCला, जसं मी सांगितलं की मॅट्रिक्युलेशन त्यांचं कंपल्सरी आहे, but in case you have changed your name, you inform UPSC, you get the permission and then you can do whatever you want, because that is something आपण जे म्हणतो ना की जोपर्यंत परमिशन आपल्याला मिळत नाही तोपर्यंत ते करणं बरोबर नाही, because then it is like evading the system.
म्हणजे तुम्हाला परमिशन भेटल्यानंतर तुम्ही सगळी प्रोसेस केली.
मला परमिशन मला ऑफिशियल लीगल परमिशन मिळाल्यानंतर माझं गॅझेट नोटिफिकेशनमध्ये नाव 14पासून होतं. असं नाही की मी 21ला नाव चेंज केलं आणि त्यांना मेल केला किंवा त्यांना सांगितलं. माझे जुने सुद्धा 17पासून, 14पासून मी UPSCला हे कळवलेलं आहे, मेल केलेलं आहे ऑन रेकॉर्ड आणि UPSC was also aware of that fact because I got a reply from them.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.